संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्यास त्र्यंबकेश्वर येथून भव्य प्रस्थान. त्र्यंबकेश्वर, नाशिक. आषाढी वारीच्या पावन निमित्ताने संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याला त्र्यंबकेश्वर येथून मंगल प्रस्थान देण्यात आले. मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने भरलेल्या या सोहळ्याला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संत निवृत्तीनाथ महाराजांची पवित्र समाधी असलेल्या त्र्यंबकेश्वर येथून पालखी प्रस्थान करून पहिला मुक्काम गुरु गहनीनाथांच्या सानिध्यात महानिर्वाणी पंचायती आखाड्यात होणार आहे. वारीचा हा ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेला सोहळा पारंपरिक दिंडीच्या माध्यमातून संपन्न होत असून भक्तगण टाळ मृदुंगाच्या गजरात आणि अभंग म्हणत यात्रेत सहभागी झाले आहेत. ही पालखी यात्रा केवळ धार्मिक परंपरेचा भाग नसून ती आध्यात्मिक ऊर्जा आणि सांस्कृतिक एकतेचं प्रतीक मानली जाते. या वारीच्या माध्यमातून संत निवृत्तीनाथ महाराजांच्या विचारांचा प्रसार आणि भक्तिमार्गाचा प्रचार केला जातो. त्र्यंबकेश्वर मंदिर, जिथे निवृत्तीनाथ महाराजांचे समाधी मंदिर आहे, तिथे या सोहळ्याचे विशेष धार्मिक अनुष्ठान पार पडले. पालखी सोहळ्याच्या आयोजनासाठी स्थानिक प्रशासन आणि मंदिर समितीकडून योग्य व्यवस्था करण्यात आली असून भाविकांसाठी सुविधा व सुरक्षिततेची विशेष काळजी घेण्यात आली आहे.